नाही. कारण या कलियुगामध्ये सगळ्यात थोर कोण असेल तर कोण आहे? साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना जाना, साधू थोर जाना,
साधू थोरे जाना, साधू थोर
जाना,
साधू थोरे जाना, साधू थोर जाना,
साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना,
साधू थोरे जाना, साधू थोर जाना, साधू थोरे
जाना.
साधू थोर.
म्हणून या जगामध्ये सगळ्यात थोर कोणाचे सुद्धा साधू थोर आहेत, साधू संत आहेत. म्हणून त्यांची संगत जीवनामध्ये एकदा तरी घडली पाहिजे. एक वेळ मोठे अधिकारी लोक नाही भेटले तरी चालतील, पण बाळूमामांसारख्या साधू संतांचं दर्शन घ्या, जीवनात उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मायबाप होऊन सांभाळ करत होतो. जीवनामध्ये मायबापासारखं कुणीच मोठं नाही. म्हणून एक वेळ काही आपल्याकडे नसलं तरी चालेल, पण आईबापाची सेवेचं पुण्य जर तुमच्यासोबत असेल ना, अरे अख्खं जग विरोधात जाऊ द्या, तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागत नाही, कारण तुमच्या मायबापाचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. म्हणून त्या मायबापाची सेवा करा. मला याच्यातून एवढंच सांगायचं, मायबापाची सेवा करा. बरं अजून सांगेल महिला मंडळ, मायबापाची सेवा केल्यानंतर पुण्य लागतं आणि सासू सासऱ्याची सेवा केल्यावर पाप लागतं. अशातला भाग नाही. इथं मामाला येऊन प्रसन्न करण्यापेक्षा घरचे मायबाप हे देवता आहेत, सासू सासरे ते पण कोणाचे मायबापच आहेत, त्यांची सेवा करा. मामा तिथं येऊन आपल्याला भेटल्याशिवाय राहणार नाहीत. पण आपल्याला हे कळत नाही, कारण मातृदेव भव पितृदेव भव. आपण घरचे देव उपाशी मारतोय, देव देव करतोय. कसं व्हायचं? अय मेढराच्या बायका, तुम्हालाच म्हणते ग, कारण सकाळी माझ्या आमच्यातल्या एक जणाचा फोन आला, मी नाही सांगणार, लाईव्ह चालू आहे, मग बघू नको, चुकून बघितलं बघितलं तर महाराज त्यांचा फोन आला, ते म्हणे बायको ऐकायलाच तयार नाही. महाराज का ऐकायला तयार नाही? तर काय झालं, तिला घर बांधायचं होतं, पण आम्ही शहरात येऊन राहिल्यामुळं आम्ही काय घराचा विषय केला नाही. मी गावाकडं मोठं घर बांधलं आई बापा करता. ती म्हणली मी वास्तुशांतीला सुद्धा येणार नाही, उद्या वास्तुशांती त्यांनी आम्हाला बोलवलं. म्हटलं नाही येणार. का येणार नाही? का येणार नाही? त्याचं कारण की ते त्यांचं तुमच्या तुमच्या आई बापाचं घर आहे, कुणाचं घर आहे ते मला माहित नाही, मी काय येणार नाही, माझं असलं तर बघू. हा, नवऱ्याला बजावून सांगितलं काय, माझ्या मनाने मी त्यांच्या घरी जाणार, ते पण कोणाचे तरी मायबापच आहेत गड्या, ते आपल्या नवऱ्याचे मायबापच आहेत. पण का हे कळत नाही आजच्या महिला मंडळ, मला तेच कळत नाही. महिला हो, मला एकच सांगायचंय, बाळूमामा प्रसन्न होतील, नामजप केलं, त्यांचं गुणगान गायलं की प्रसन्न होतील. एका क्षणात तुमच्या घरात येणे अगोदर ते पाहतील. तुमचे सासू सासरे जर त्या आपल्या वाट्यावरती जर नसले ना, विचार करतील हा यांनी काम केलेलं दिसतंय गड्या, तिथूनच माघारी फिरलं, काय राहिलं आपलं. विचार करा, साधू संत याला वेळ लागत नाही, पण त्याच्याकरता मायबापाची सेवा तरी केली पाहिजे. अरे माझ्या पुंडलिक रायाने काय केलं होतं? कुठल्या जप तप यज्ञात केलं होतं का? नाही. तरी सुद्धा 28 युग कमरेवरती हात ठेवून माझ्या विठोबा रायाला विटेवरती उभा राहावं लागलं. तुमच्या आमच्यासाठी भगवंत काय येणार नाही, बाळूमामा काय येणार नाही, पण आपण सेवा करत मेहनत कर, सेवा करत. नवलाची गोष्ट आहे, काय काय लोक एवढी मोठी झाली, एवढी मोठी झाली, मोठी झाली म्हणजे.